हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipesमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर आजचा व्लॉग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर या अगोदर मी किचन क्लिनिंग हा व्लॉग अपलोड केला होता. तर त्या व्लॉगला सर्व माझ्या मैत्रिणींना भरपूर प्रेम दिलेलं आहे. तर तुमच्या प्रेमासाठीच मी आज डबल एकदा हा नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी माझे कामं रो डेली रुटीनचे कामं आवरून एक खूप सुंदर डी आय वाय बनवलेला आहे. आणि तर बऱ्याच गृहिणी अशा असतात त्या रोज घरकामातच व्यस्त असतात आणि घरकामामध्ये आपले पूर्ण छंद वगैरे असतात ते तसेच सोडून देतात, कारण घरातले कामच एवढे सारे असतात. तर मी माझ्या व्लॉगमध्ये हेच दाखवत असते की आपले घरचे कामं, परत मुलांना वेळ कसा द्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्या ज्या काही आवड वगैरे असतात त्यासुद्धा कशा जोपासायच्या. तर माझी ही एक आवड म्हणू शकता किंवा कला म्हणू शकता, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे. तर मला खूप आवडते, मी खूप साऱ्या वस्तू बनवते. आणि परत एक मला उलन उलन विणकाम करणंसुद्धा खूप आवडते. त्याच्यावरसुद्धा माझा एक चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर त्याच्यावर खूप सारे सुंदर सुंदर मी उलनचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर ते सुद्धा एकदा नक्की चेक करा. आणि ते उलनचे व्हिडिओ मी या व्लॉगिंगच्या चॅनलवर सुद्धा दाखवतच असते मी कशा पद्धतीने टाईम मॅनेजमेंट करते आणि घरातलं काम आवरून पूर्ण दोन चॅनलची एडिटिंग वगैरे मी स्वतःच करत असते. परत मशीन वगैरे सुद्धा मी शिवत असते, ब्लाऊज वगैरे सुद्धा. तर तेच पूर्ण कामाचं नियोजन कसं करते मी या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर असेच रोज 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 नवीन नवीन व्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात. तर इथे पाहू शकता माझी सर्व देवपूजा झालेली आहे आणि आता थोडे गार्डनमध्ये फुलं कमी यायलेत, तर आज जेवढे भेटलेत तेवढेच फुलं इथं मी वाहिलेले आहेत. आणि हा कृष्णासाठी जो ड्रेस बनवलेला आहे तो मी घरीच बनवलेला आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या दुसऱ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, भाग्यश्री क्रिएशन इन मराठी. तर त्या चॅनलवर भरपूर मी कृष्णाचे वेगवेगळ्या कलरचे ड्रेस आणि वेगवेगळ्या डिझाईन डिझाईनचे ड्रेससुद्धा बनवलेले आहेत. जर तुम्ही पाहिलं नसेल तर एकदा नक्की चेक करा. आणि साईडला इकडे मी देवाचे भांडे आणि रांगोळी वगैरे ठेवलेले आहेत. तर लक्ष्मी रांगोळ खाते त्याच्यामुळे मी रांगोळ काढणं स्किप केलेलं आहे. खूप दिवसापासून मी रांगोळच काढत नाही देवापुढे, फक्त बाहेर अंगणामध्ये तेवढीच रांगोळ काढते.
तर एका ताईंनी मला कमेंट केली होती की तुम्ही रोज देवपूजा दाखवत जा, त्याच्यामुळे मी आज हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर पाहू शकता माझी आजची देवपूजा. तर झाडझूड आंघोळ वगैरे करून मी झाडांना पाणी वगैरे घातलं होतं. चहा पाणी वगैरे झाल्यावर देवपूजा केली आणि त्याच्यानंतर इथे मी पीठ भरत आहे. हे पीठ मी रात्रीच दळून आणलं होतं. तर रात्रभर असंच आपल्याला पोत्यामध्ये ठेवायचं, कारण गरम गरम जर डब्यामध्ये भरलं तर पिठाला लवकर जाळे पडतात. तर जवळजवळ आम्हाला एक महिना पीठ जाते. तर इथे जवळजवळ सात किलो गहू आहेत, तर सात किलो गव्हाचं पीठ आम्हाला एक महिना जातं. जर शाळा वगैरे सुरू असतील तर मी चाळून ठेवते, कारण डब्याला घाईघाई सकाळी सकाळी चाळणं होत नाही. तर इथे पाहू शकता माझा स्वयंपाक सुरू आहे. इथे मी आलूची भाजी बनवलेली आहे आणि पोळ्यासुद्धा बनवत आहे. तर इथे मी पोळ्या इंडक्शनवरच बनवत आहे आणि हे जे एक्स्ट्राचं सामान आहे ते लगेच मी उचलून ठेवणार आहे. आणि लक्ष्मी पाहू शकता इथे लक्ष्मीचा नाश्ता सुरू आहे. लक्ष्मी का खाली मा का खाली का खाली हा लक्ष्मी घेण्यासाठी थांबलेली आहे, पण तिला असंच खेळवत खेळवत मला पोळ्या करायच्या आहेत, कारण आरुष ट्युशनला गेलेला आहे आणि आरुषचे पप्पा ऑफिसला गेलेले आहेत. तर मी सर्व स्वयंपाक वगैरे आवरून घेणार आहे. तर इथे पाहू शकता माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि लक्ष्मीसाठी खाऊसुद्धा मी करून ठेवलेला आहे गार होण्यासाठी. आणि इकडे पाहू शकता लक्ष्मीचं साखर खाणं चालू आहे. थोडीशी रडली की तिला असंच वेगळं वेगळं काहीतरी द्यावं लागते. आणि याच पद्धतीने खेळत खेळत मी माझे सर्व कामं करत असते. तर ह्या रात्रीच्या मासवड्या मी गरम करण्यासाठी ठेवलेल्या आहेत आणि एक्स्ट्राचे भांडे लगेचच बेसिनमध्ये टाकलेले आहेत. ओ झालं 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 चला. तर इथे पाहू शकता लक्ष्मी झोपी गेलेली आहे आणि आता मला उठेपर्यंत जेवण बाकीचे कामं आवरून एक सुंदर असा डी आय वाय करायचा आहे गार्डनसाठी, कारण लवकरच बाल्कनी मेकओव्हरचा मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर त्याच्यासाठी मी काही छोटे छोटे डी आय वाय घरीच बनवणार आहे. तर लवकरात लवकर मला जेवण, कपडे, भांडे, फरशा करून डी आय वायला सुरुवात करायची आहे, कारण आता लक्ष्मी दोन तास आरामात झोपते. तर जवळजवळ माझं सर्व काम कंप्लीट होईल दोन तासात.
तर हे पाहू शकता, मी एक धबधबा बनवलेला आहे. तर खाली हा पाट आहे आणि पाटाला उलटं केलेलं आहे आणि हिरवा कलर दिलेला आहे, पाहू शकता. त्याच्यावर या पद्धतीने मी हे दगड चिटकवलेले आहेत, जे की बांधकाम करता वेळेस वाळूमध्ये येतात तेच दगड आहेत. आणि त्याच्यावर पाण्यासाठी या पद्धतीने ग्लू टाकलेला आहे. तर ह्या ग्लूगमच्या मदतीने मी इथे पाणी तयार केलेलं आहे आणि आणखीन बरंचसं काम राहिलेलं आहे. तर साईडने मी ते फुलं चिटकवण्याचा विचार केला होता, पण ते आता दुसरंच काहीतरी माझ्या डोक्यात चाललेलं आहे. जेव्हा मी पूर्ण कंप्लीट करेल तेव्हा मी हा धबधबा दाखवलंच. तर इकडे पाहू शकता किती गर्दा झालेला आहे. आणि हे बनवण्यासाठी माझ्या पिल्लूनं मला मदत केलेली आहे कलर देण्यासाठी. आणि आतमध्ये थोडंसं कमी पाणी वाटतं जे आपण ग्लूगमनं बनवलेलं आहे, तर ते मी आणखीन बनवणार आहे. तर मला कमेंट करून नक्की कळवा हा माझा धबधबा कसा झालेला आहे, कारण दिसायला खूप छोटं दिसते आणि हे बनवण्यासाठी मला जवळजवळ दोन तासाची मेहनत लागलेली आहे. तर इथे मी प्लांटनी वगैरे याला डेकोरेट करून घेणार आहे, आर्ट आर्टिफिशियल किंवा रिअल प्लांटनी. तर हा धबधबा पूर्ण कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते.
तर प्रोजेक्टचं काम झाल्यानंतर थोडीशी भूक लागली होती, त्याच्यामुळे इथे मी मुरमुरे गरम करण्यासाठी घेतलेले आहेत. आणि हा व्लॉग मी संध्याकाळी व्हॉइस ओव्हर करत आहे. तर या टाईमला खूप हवा सुटलेली आहे, तुम्हाला थोडं थोडं हवासुद्धा आवा आवाज येत असेल, कारण लक्ष्मी झोपल्यावर एकतर सकाळी लवकरच मला व्हॉइस ओव्हर करावं लागते किंवा संध्याकाळी, तर मी संध्याकाळच्या टायमाला करत आहे. तर इथे पाहू शकता पूर्ण मसाला तळल्यानंतर मी इथे मुरमुरे टाकलेले आहेत. तर याच्यामध्ये मी ठेचलेला लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. तर व्यवस्थित तळल्यानंतर सर्वात अगोदर तिखा जिरेचा तडका दिला होता आणि पूर्ण मसाला तळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मुरमुरे घालायचे आहेत. तर मी चाळणीने चाळून मुरमुरे घालत आहे. तर एक चाळणी घातल्यानंतर थोडंसं परतवायचं, कारण करपू शकते. एका हाताने मी व्हिडिओ कॅमेरा पकडलेला आहे, त्याच्यामुळे स्लो स्लो करत आहे. तर व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. खायला खूप टेस्टी लागतात, एकदम तोंडाला चव येते. आणि दुपारच्या स्नॅक्समध्ये आमच्या इथे तर उन्हाळ्यामध्ये जास्त हेच मुरमुरेच बनवले जातात. तुमच्याकडं कोणता स्नॅक्स आवडीने बनवला जातो नक्की मला कमेंट करून कळवा. तर एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा, खूप छान होते.
आणि नाश्ता वगैरे केल्यानंतर चहा पाणी करून आम्ही परत बाहेर फिरायला गेलो होतो. तर आजची मी क्लिप शूट केली नव्हती, कारण लहान मुलांना आम्ही दर दररोजच लक्ष्मी आणि आरुषला फिरायला नेतो. तर आज मी क्लिप शूट केली नव्हती आणि नंतर काहीच शूट केलं नाही संध्याकाळचं जेवण वगैरे. तर इथे जे मी सक दुपारी प्रोजेक्ट बनवला होता तर त्याला इथे मी कलर करायला दिलेला आहे आरुषला. तर आरुष इथे ब्लॅक कलर करत आहे, तर आरुषचे पप्पा पण मदत करत आहेत आणि लागलीच दोघं करतात म्हणजे लक्ष्मीला तर मदत करायलाच पाहिजे. तर संध्याकाळचे माझे भांडे वगैरे घासायचे राहिलेले आहेत, तर इथे तिघंजणं कामामध्ये आहेत आणि तितक्यात आमची लाईटसुद्धा गेलेली आहे, कारण परत वारंवार सुटलेलं आहे. तर वातावरण आमच्याकडं रोजच संध्याकाळी बिघडतं.
लक्ष्मी, तू का करायली मा?
तर लक्ष्मी पाहू शकता किती मन लावून काम करत आहेत आणि तिला लाईट लावायचा आहे, तर मला सांगत आहे लाईट लाव म्हणून, तर लाईटच गेलेली आहे आणि पूर्ण वातावरण पाहू शकता.
इकडं बघ. म्याव. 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 म्याव.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा.
म्याव.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.